ते काही अशक्य नाही. समोरच्या आता काँग्रेसमध्ये आता गळती लागलेली आहे. अनेक नेते अशोक चव्हाणांपासून आपण बघितलं असेल, मुंबईतल्या नेत्यांपासून, दे-, देवराजींपासून बघितलं असेल, आता संजय निरुपम असतील, अनेक नेते जे भाजपमध्ये असतील, आमच्या मित्रपक्षांमध्ये आहेत, यायला उत्सुक आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये, आठ दहा दिवसामध्ये आपल्याला ते चित्र स्पष्ट होईल, बघायला मिळेल. अनेक मोठे नेते हे आमच्याकडे या ठिकाणी प्रवेश करतील. खरं म्हणजे या पक्षामध्ये राहायला आता कोणी तयार नाही. यांचं राज्यावरचं नेतृत्व, यांचं देशावरचं नेतृत्व, यावर आता कुणाचाही विश्वास राहिलेला नाही, कुणाचाही विश्वास राहिलेला नाही. आणि म्हणून सगळ्यांना वाटतं की आता आपण मुख्य प्रवाहात यावं, मोदींच्या सोबत काम करावं. आणि म्हणून अनेक दिग्गज नेते यापुढेही लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आमच्या पक्षामध्ये, आमच्या मित्रपक्षामध्ये सामील होतील.
भाऊ, जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अद्यापही आपल्या भाजपसोबत त्यांना त्यांचं म्हणणं आहे की भाजप आम्हाला सोबत घेत नाही आहे, आम्हाला लांब ठेवत आहे, त्यांची नाराजी आहे.
अजिबात कुठली नाराजी या ठिकाणी नाही. मला वाटतं सहा दिवसा पाच दिवसापूर्वी ज्यावेळेला मी जळगावला होतो त्या दिवशी सगळ्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. त्या दिवशी गुलाबभाऊ फक्त बाहेरगावी होते, त्यांची मुंबईला मिटिंग होती. आणि अनिल पाटील आहेत आमचे अंमळनेरचे आमदार, आमचे मंत्री नवीन, ते सुद्धा त्यांनी मला सांगितलं होतं की मुंबईला आमची बैठक आहे क-, कमिटीची, कोर कमिटीची, त्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकत नाही. पण त्यांचे सगळे पदाधिकारी जळगावला स्वतः भाजपच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आले होते. आमची सविस्तर बोलणं झालं, चर्चा झाली. आता प्रथमदर्शनी आमचे सगळे हे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकी या ठिकाणी झालेल्या आहेत. आता एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही सर्व पक्षीय बैठका, म्हणजे आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन, मग आर पी आय पण असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जे जे आमच्या सोबत सगळे गट आहेत, जानकरांचा गट आहे, माधवरावांचा, त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही संयुक्त मेळावे या ठिकाणी करणार आहोत.
हो, त्यांनी
भाजपने कुठेही बंडखोर उभे केले नाहीत. आता इथे कोण उभं राहतो कोण नाही त्याला कोणी आपण आवडू शकत नाही. पण तरीसुद्धा यावेळेला सुद्धा आम्ही ती काळजी घेऊ, कुठेही बंडखोरी होणार नाही याची काळजी निश्चित घेतली जाईल. आणि उभं जरी कोणी राहिलं चुकून माकून तर त्याला कोणीही कार्यकर्ते दुसरे थारा देणार नाहीत, कोणी त्याचं समर्थन करणार नाहीत, त्याची काटेकोरपणे आम्ही काळजी त्या ठिकाणी घेऊ.
कोर कमिटी.
मुक्ताईनगर मतदारसंघातला स्थानिक एकनाथ खडसे विरुद्ध कार्यकर्ते असा वाद त्या ठिकाणी आहे. कारण खडसेंनी अनेक लोकांचा, तुम्हाला माहिती आहे किती त्रास त्यांनी दिलेला आहे, माझ्यासहित माझ्यासहित आपण बघतात, आणि त्यामुळे त्यांची नाराजी होती. पण निश्चित रक्षाताईसमोर त्यांनी ती बोलून दाखवली, त्यांची सगळी नाराजी निघालेली आहे. त्यांनी मान्य केलेलं आहे की ठीक आहे, जे असेल ते असेल, आम्हाला शेवटी मोदीजींसाठी काम करायचं आहे, आम्हाला पक्ष.